आजच्या दिवसात हो मी दुसऱ्यांदा आपल्या समोर येतोय दुपारी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचारी मंत्र्यांच्या विरोधात शिवसेनेने जे आंदोलन केलं त्या आंदोलनाच्या निमित्ताने मी इथेच बाजूला माचा जिथे पुतळा आहे शिवाजी पार्क तिथे तमाम सगळे शिवसैनिक जमले होते आणि त्या आंदोलनात मी स्वतः सहभागी झालो होतो संपूर्ण राज्यामध्ये आज मोठ्या प्रमाणावरती शिवसैनिक आणि शिवसैनिकांसोबत महाराष्ट्रातली जनता सुद्धा या भ्रष्टाचारी मंत्र्यांना जाब विचारण्यास सांगितलं त्यांच्याकडे पुरावे दिले राज्यपालांना शिवसेनेचं शिष्टमंडळ भेटलं राज्यपालांनी सुद्धा सांगितलं पण कोणी दाद द्यायला तयार नाही कारण या सरकारची भ्रष्टाचार ही अपरिहार्यता झालेली आहे जो कोणी भ्रष्टाचारी असेल त्याला सोबत घेऊन राज्य चालवायचं चा। आणि भ्रष्टाचारांना मुक्त राहून द्यायचं राज्यातलं आंदोलन महाराष्ट्रामध्ये सुरू असताना दिल्लीमध्ये निवडणूक आयोगावरती इंडिया आघाडीचा मोर्चा सर्व खासदारांनी मिळून काढला होता त्याची सुद्धा दृश्य आपल्या माध्यमातून आज राज्यातल्या किंवा देशातल्याच नव्हे तर सर्व जगातल्या जनतेने पाहिली दिल्लीतला तो प्रसंग किंवा ती जी काही घटना आहे सर्व विरोधी पक्षाच्या खासदारांना निवडणूक आयोगावरती चालले होते त्यांना जाब विचारायला चालले होते त्यांना पकडून बाजूला नेलं गेलं अटक करण्यात आली मला असं वाटतं की आपल्या देशाच्या लोकशाहीला सरकारने केलेली कृती म्हणजे एक बट्टा लागलेला आहे सरकारने स्वतःच्याच हाताने लोकशाहीला काळीमा फासलेला आहे तसं पाहिलं तर ही लढाई निवडणूक आयोगाबरोबर आहे पण त्याच्यात भारतीय जनता पक्ष आणि सरकार का पडते हे आता उघड झालेलं आहे राहुल गांधींनी कसं मतदार चोरी मतदानाची मतदारांची चोरी झाली मतांची चोरी झाली हे सप्रमाण सगळ्यांना दाखवून दिलं उघड प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि एकदा त्यांनी विरोधी पक्षनेता म्हणून शपथपूर्वक सगळ्या गोष्टी केल्यानंतरही निवडणूक आयोग त्यांनाच सांगते तुम्ही अफिडेव्हिट द्या म्हणजे हा कुठला उफराटी उफराटकारवर आहे आता सुद्धा बिहारमध्ये लाखो मतदारांची नावं जी काय वगळली त्याला काय त्यांनी म्हटलं एसआयआर आणि सुप्रीम कोर्टाला निवडणूक आयोग सांगते की ही वगळलेली नावं तुम्हाला द्यायला आम्ही करत नाही लोकशाहीची लढाई ही तुम्ही चेपून टाकता आहात आणि परत एकदा सांगतो संपूर्ण जगाने आज पाहिलं की हिंदुस्थानमध्ये जिथे सगळ्यात जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आपण मानतो त्या लोकशाहीचा बळी किंवा लोकशाहीची हत्या ही दिवसाडवळ्या होते विरोधी पक्ष विरोधी म्हणजे देशद्रोही नाही विरोधी म्हणजे हे जे काही सत्ताधारी आहेत तसं पाहिलं तर आत्ताची परिस्थिती जागतिक परिस्थिती पाहिली तर एका बाजूने अमेरिका जी काही धमक्या देते ट्रम्प ज्या काही धमक्या देते अशा वेळेला हे देशावरचं संकट आहे असं आम्ही मानतो आणि जसं घेऊन देशासाठी आपण काय करू शकतो हे विचारण्याची आवश्यकता होती नव्हे तशी आमची अपेक्षा होती पण तसं न करता अमेरिका वगैरे नंतर देशाचं संकट नंतर बघू पण आधी भाजपावरचं संकट आणि झालेली मतांची चोरी जी पकडली गेले ती कशी लपवता येईल ह्याचा हा आतापिटा चाललेला आहे हे उघड उघड दिसते म्हणून एकूणच मी सर्व जनतेला आवाहन करतो आहे की जे काय चाललंय हे तुम्हाला पटतंय का कारण भ्रष्टाचारांबद्दल आम्ही जो काय आवाज उठवला आहे रान आता पेटवायचं आहे महाराष्ट्रामध्ये तर मी सांगितलंच आहे की प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे आपण सगळे जाल तिथे या भ्रष्टमंत्र्यांबद्दल चर्चा करा लोकांना समजून सांगा आणि त्याचबरोबरीने ही मतांची चोरी ही लोकसभेला आपण फटका खाल्ला आता बिहारमध्ये म्हणजे मी जे तुम्हाला सांगत होतो की आता मतदारांनाच ते सांगते की तुमची ओळख पटवून द्या तुमची ओळख पटवून द्या मग तुम्ही काय ओळख पटवून देण्यासाठी नक्की प्रमाणपत्र काय देणार आहात कारण आधार कार्ड सुद्धा आता प्रमाणपत्र म्हणून धरलं जाते ना जात अजून त्याच्याबद्दल सुद्धा दुधा आहे नेमकं काय दाखवायचं कारण अनेक जणांना जे ग्रामीण भागातले आहेत आणि काही जे शहरी भागात सुद्धा आहे त्यांच्याकडे जन्माचा दाखला हा आहेच असं नाही मग हे शेवटी जे काय चाललेलं आहे मी तुम्हाला जे काय वाटतं की हे ही मतं आपल्या विरोधात आहेत त्यांची सरळ छाटणी करायची आणि जसं राहुल गांधींनी दाखवून दिलं तसं मतांची चोरी करून आपली मतं वाढवायची हा संपूर्ण जो काय चाललेला आहे हा खेळखंडोबा आणि हा दरोडा आहे लोकशाहीवरचा सगळ्यांनी मिळून त्याचा विरोध केला पाहिजे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये त्यांनी व्हीव्हीपॅट पण काढलं म्हणजे हे आम्ही जी मागणी आमची होती एक तर बॅलेट पेपर वरती निवडणुका घ्या व्हीव्हीपॅट वरती तुम्ही व्हीव्हीपॅट ठेवल्यानंतर त्या रिसिप्टची मोजणी करा ती मोजणी कधीच झालेली नाहीये एक काही एक निर्ने। एक निर्णय हे निवडणूक आयोग स्वतःच्या मर्जीनुसार घेत चाललेले आहेत म्हणून मी विचारलं की निवडणूक आयोग राष्ट्रपतींपेक्षा मोठे झालेत का निवडणूक आयुक्त जाऊ द्या त्यांच्याकडे आज तोंड दाखवायला जागा नाही त्यांनी दुसऱ्यांच्या पापांवरती पांघरून घालण्याचं एकच काम त्यांच्यावरती त्यांच्या श्रेष्ठीने सोपवलंय मी त्याच्याबद्दल काही बोलू इच्छित नाही एक तर दिल्लीमध्ये जो काही आज तमाशा जो केंद्र सरकारने केला तो अत्यंत लांछनास्पद आहे त्यांनी विरोधी पक्षांना मला असं कळलं की खासदारांना सांगण्यात आलं की तुम्हाला निवडणूक आयोगांकडे नेतो गाडीत बसून त्यांना पोलीस स्टेशनला नेलं आता ही माहिती किंवा ही बातमी खरी असेल तर हे उघड उघड दरोड्याचंच काम झालं आणि म्हणून मला असं वाटतं की परत एकदा पंतप्रधान असतील किंवा संबंधित मतदानाच्या वारंवार सगळ्या देशभर हा मुद्दा लागला पाहिजे लावून धरला पाहिजे कारण देशातल्या लोकशाहीचा हा विषय आहे जसं लोकसभेला त्यांनी मतांची चोरी केली महाराष्ट्रात विधानसभेला सुद्धा ते परकला प्रभाकर पण बोलले की सहा महिन्यात जवळपास पंचेचाळीस लाख मतं वाढली ही आली कुठून मतं त्याच्यामुळे मी तर सगळ्यांना सांगतोय की आपलं नाव पहिलं तपासून घ्या मतदार यादीत आणि आपल्या नावात आपल्या पत्त्यावरती आणखीन काही मतदार घुसलेत का घुसवलेत का हे सुद्धा तपासा असं मी नागरिकांना आवाहन करतोय एकीकडे निवडणूक आयोगावर प्रश्नचिन्ह त्यासोबतच शरद पवारांचं एक मोठं वक्तव्य होतं की एकशे साठ एकत्रित उमेदवार आम्ही निवडून देऊ दोन जण भेटली होती राऊत साहेब बोलतात तुम्हाला सुद्धा भेटली होती नाही एक सांगतो तुम्हाला निवडणुका आल्यानंतर अशी लोकही भेटत असतात पण त्या गोष्टी कधी आम्ही गांभीर्याने घेतल्या नाहीत आता असं वाटतं की पुन्हा ती लोक आता कुठे शोधून कारण त्यांना जास्त आम्ही काय तेव्हा फार दिलाच नव्हता कारण आम्हाला अशा पद्धतीने जिंकायचंच नव्हतं आमच्या आमच्या कर्तृत्वावरती विश्वास आहे म्हणून आम्ही त्यांच्या नादी लागलो नाही आणि आता खरंच ते जे काय भेटून गेले ते पुन्हा कुठे सापडतायत आणि सापडले तर त्यांच्याकडनं या गोष्टी आम्हाला ऐकण्यामध्ये आता रस आहे भेट नाही मला ह्याच निवडणुकीत नाही यापूर्वी सुद्धा अगदी आ, आता ते नेते नाही नेते आहेत आता नुसतेच <laughs> <थे। laughs> <laughs> आहेत हो आता संजय राऊतांशी मी बोललो आता पुन्हा यांना तिकडे पोलीस स्टेशनला नेलं असताना मला असं कळलं की संसदेत घाई दोन बिल त्यात त्यांनी मंजूर करून घेतली तर त्याच्यावरनं परत तिकडे होईल चार वाजता परत म्हणजे आपली इथे प्रेस चालू असताना तिकडे संसद सुरू झाली असेल आज दो जगह पर जन आंदोलन हुए एक तो महाराष्ट्र में भ्रष्टाचार के खिलाफ शिवसेना ने आंदोलन छेड़ा था और मुझे सारे लोगों को मैं धन्यवाद देना चाहता हूं सारे शिवसैनिकों को भी मैं धन्यवाद देना चाहता हूं बड़ी संख्या में महाराष्ट्र के हर जिले में शिवसैनिक आए थे और उनके साथ ही साथ मैंने देखा कि जनता भी आई थी कई बार हमने भ्रष्टाचार के खिलाफ आवाज उठाया है पिछले सत्र के दरमियान हमने सबूत के साथ इनके भ्रष्टाचार के जो भी नकाब थे वो हमने फाड़े हैं इसके बावजूद हम राज्यपाल महोदय जी से भी मिले उनको भी सारे सबूत दिए लेकिन कोई दखल अंदाज करने के लिए तैयार नहीं है और इसलिए आज हम रस्ते पर उतरे साथ ही साथ जब हमारा आंदोलन यहां चल रहा था हमारा आंदोलन इलेक्शन कमिश्नर के खिलाफ है इस बीच में सरकार और भाजपा क्यों आ रही है हमें पता नहीं इसका अर्थ साफ है कि जो उन्होंने चोरी की है उसको छुपाना चाहते हैं जो चोर है उनको वो रक्षण उनका करना चाहते हैं मुझे ये उम्मीद थी कि भले प्रधानमंत्री या प्रधानमंत्री तो कभी सामने सामने आते नहीं, नहीं। आ, उन, उनके उनकी ओर से कुछ दो चार मंत्री सामने आकर इनके साथ कुछ विचार विमर्श उन्होंने किया होता तो और चर्चा की होती तो रास्ता निकल आता था लेकिन इनको चोरी छुपा नहीं है इसका अर्थ साफ है कि उन्होंने चोरी की है सर उत्तरकाशी में जो आपदा है उससे लेकर सपा के सबसे पहले सर वोट चोरी का जो आरोप किया जा रहा है आप कह रहे हैं कि जो तो विपक्षी लोगों के कॉन्स्टिटुएंसीज है उसमें वोट चोरी हो रही है लेकिन खुद तो नितिन गडकरी 2024 में इंडिया को के एक इंटरव्यू में कह रहे हैं कि उनके कॉन्स्टिटुएंसी में साढ़े तीन लाख वोट मोहन भागवत मोहन सरकारचं काम मोहन भागवत निघिल शिक्षण आणि आरोग्य हे आता व्यापारीकरण झालेलं आहे सर्वसामान्य लोकांच्या आता शिक्षण आणि भागवत साहेब किती कान आणि किती वेळा टोचणार पण त्यात ताण टोचण्याचा काही परिणाम होतोय का तान टोचण्याचा काहीतरी परिणाम झाला पाहिजे ना मुळामध्ये शिक्षण आणि आरोग्य फिर महत्व है शिक्षण प्रश्न उपस्थित किया मिलते रहते हैं लेकिन मैंने हम हमें तो पहले एक मैं बात बताना चाहता हूँ इस तरीके से हमें जितना मंजूर नहीं है और इसे जो भी हमें मिले उनकी बात हमने गंभीरता से ली नहीं लेकिन अब मुझे एक कुतूहल है वो लोग कहा, कहा गए वो लोग हम ढूंढने की कोशिश करेंगे और अगर मिल जाए तो समझने की कोशिश करेंगे कि ये कैसा मामला है क्या है इसका अर्थ ये ते है कि अब तो अब चोरी तो हुई है और मेरी अपेक्षा यही थी तो उसपे कितनी सच्चाई है समझ लो समझ लो ना हम देशद्रोही तो नहीं है पूरे दुनिया में अपने दु, खिलाफ अभी अमेरिका है बाकी सारे लोग है देश है तो अब ऐसी स्थिति में विपक्ष को साथ लेकर देश का हित अगर प्रधानमंत्री सोचते तो उनके ऊपर ये बात ऐसी नहीं आती जांच की मांग कर रहे हैं जैसे जेपीसी से जांच हुई थी या तरह जिस जिस से करती मैटर में क्या आप नहीं अभी अभी जैसे थी? जैसे मैंने कहा कि कभी ऐसे कहा जाता है इलेक्शन कमीशन ने कहा राहुल जी को कि आप एफिडेविट दे दो बराबर है आप कोर्ट में जाओ कोर्ट में जाए तो आप क्या करेंगे अभी जो फ कल या परसों उन्होंने क्या करेंगे हम सुप्रीम कोर्ट में जाए भी अगर इलेक्शन कमिश्नर कहे कि हम हमें कोई बंधन नहीं है तो करेंगे क्या हम सुप्रीम कोर्ट में जाकर सर इस समय में बीजेपी के लोग आपको आ रहे हैं आपको तो, तो क्या ये ये तरीका हमेशा से बीजेपी का जिस तरीके तो की बात करें हमेशा नहीं देख देखो अभी एक बात तो ये तो बात स्पष्ट है लोकसभा के दरमियान लोकसभा का जो चुनाव परिणाम आया महाराष्ट्र के लिए उसके बिल्कुल विरोधी विधानसभा में आया बीच में सिर्फ पांच या छह महीने गए थे पर कला प्रभाकर जी ने खुद कहा था हमने तो उनको नहीं कहा था कि इस छह महीने में लगभग पैतालीस हजार वोट बढ़ गए कहां से आए वो लोग कौन है ये लोग और इसीलिए राहुल जी ने जो मुद्दे उठाए हैं वो गंभीरता से लेने की आवश्यकता है कि कुछ लोग जहां एक एड्रेस पर तीस तीस वोटर रजिस्टर हुए हैं कहीं पर 200 लोग हैं फिर जो 70 साल की उम्र और उसके ऊपर के जो फर्स्ट टाइम वोटर दिखाए गए हैं तो ये सारी चीजें हैं कौन देखेगा है कि कि चुनाव यहाँ के आने तो ऐसे में जरूरत होगी वोटर लिस्टेक करने की जैसे कि राहुल गांधी नहीं हर एक मतदाता का अभी एक कर्तव्य बनता है कि अपना नाम मतदाता सूची में है या नहीं है और क्या अपने एड्रेस पर कुछ घुसपेटी तो इन्होंने घुसाए नहीं है तो ये भी देखने की आवश्यकता है साथ ही साथ मैं मेरे पार्टी की कार्यकर्ता और महाविकास आघाड़ी के सारे कार्यकर्ताओं को कहता हूँ कि आप मतदाताओं की सूची लेकर घर घर जाकर चेक करो चार। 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 असे काही व्हिडिओ व्हायरल झाले होते सोशल मीडियावरती जिथे काही सामान्य लोकांना मतदान करायला देत नव्हते होते अशा प्रकारचे काही पुरावे तुम्ही कोर्टात किंवा आंदोलनामध्ये नाही कोर्टात जायला हरकत नाही पण पहिला आमचाच निकाल अजून त्याची तारीख पे तारीख चल रही आहे झाले तीन वर्ष झाली चौथं वर्ष सुरू झालं कितवं वर्ष सुरू झालं पाचवं सुरू झालं सहावं सुरू झालं काय त्याला काल आहे की नाही जसं सर्वोच्च न्यायालयाने राज्यपालांना एक बंधन टाकलेलं आहे की तीन महिन्याच्या आत तुम्ही ह्याचा निकाल अमुख लावला पाहिजे तसं मी माननीय सर्वोच्च न्यायालय सुद्धा हात जोडून नतमस्तक करून साष्टांग दंडवत घालून विनंती करतोय की कृपा करून आपल्यासमोर लोकशाहीची जी केस सुरू आहे तिचा सुद्धा काहीतरी कालमर्यादा ठरून एक निकाल द्या नाहीतर आता हे चौथे सरन्यायाधीश झाले तर त्या किती सरदयानी झाले पाहिजेत किती दिवसामध्ये तो निकाल लागला पाहिजे असं पुन्हा साष्टांग दंडवत घालून त्यांची माफी मागून नतमस्तक होऊन त्यांच्यासमोर उठाबशा काढून मी त्यांना विनंती करतोय मला आता त्याच्यात फाटे फोडायचे नाहीयेत परत एकदा सांगतो की आज दिल्लीमध्ये जे घडलं ते संपूर्ण जगात आपल्या लोकशाहीला फासणारं लांछनास्पद असं कृत्य सरकारने केलेलं आहे या देशातली लोकशाही ही जगातली एक सगळ्यात मोठी लोकशाही मानली जाते आता ती मानली जाते का मानली जात होती हा प्रश्न पडावा इतपत आता हा सरकारचा कारभार आलेला आहे आमची लढाई ही निवडणूक आयोगाशी आहे त्याच्या बचावासाठी सरकार आणि भारतीय जनता पक्ष काय येतोय ह्या ह्या प्रश्नामध्ये त्याचं उत्तर आहे मला असं वाटतं